अहो या बैला घेऊन या लवकरात लवकर, आपल्याकडे वेळ नाही, सहकार्य करा. गाड्या मालक शर्यती खेळायच्या आहेत, एक लवकर, आपल्याकडे वेळ नाही, सहकार्य करा.
आता तुम्ही बघू शकता आपल्या गोटचा छोटा सर्जा.
चला बाकी आता नंतर आपण करूया. नावनोंदणी सुरू झालेली आहे, शर्ती जमून या आता.
आणि तर विनोद दवणे पिसावले प्रथम शर्ती गेले.
गोटचा छोटा सर्जा.
आणि नाशिककरांचा गरुड झाला का? दुश्मन झाला झाला वाटतं. आगे योगी हा नारिवलीकरांचा कोण?
चला योगीचा सत्कार करा.
भारत.
बदलापूरचा योगीचा सत्कार करा.
योगीचा सत्कार केलेला आहे आता.
तिकडे छोटा सर्जा आला MIDC घोटकरांचा, इकडे योगी.
चल योगी. महाराष्ट्राची आन बान शान मोठा सोन्या.
स्वर्गीय मनोहर बाळाव खानावकर कळंबोली पनवेल यांना जोडले आणि एकरा प्रसन्न हिंदवी सुजित कल्याणकर मोरिवली अंबरनाथ. या चला.
ये फेटा रणजित शिंदे.
रणजित ओ फेटावाले, ओ फेटेवाले यांना एक फेटा बांधा.
पालकरांचा
हॅट्रिक झाले होते ते गावदेवी खंडोबा प्रसन्न परिरंजित मध्ये सोनारपाडा यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या पालेगाववाल्यांचा बादल.
चला बाबुलू शेठचा हरण्याला घेऊन इकडं.
आताच्या चालू सीझनचा बादशाह बादल पालेगावकरांचा आत्ताच्या चालू सीझन मध्ये धुमाकूळ घातलेला आहे त्यांनी.
आणि 5 बाईकचा मानकरी हा मुंबईचा हिंद केसरी हरण्या बैल. एक थारचा मानकरी, एक बुलेटचा मानकरी, 5 बाईकचा मानकरी. टोटल 31 फायनल या बैलाने मारलेले आहेत.
दोरलीकरांचा किंग
हेच तो हरण्या बैल हेमंत उर्फ बबलू फुले डॉर्ली यांचा हरण्या बैल.
बघताय आपण समर. पप्पू शेट आपले सत्कार करताना.
कल्याण द्वारलीचा हरण्या.
नाशिक
दत्ताभाऊ दत्ताभाऊ जरे तसेच सन्माननीय अमोलभाऊ आंबेकर पुणे यांचं देखील आगमन.
हरी नाशिक विजय भाऊ,
या व्यासपीठावर आपण यायचे.
विजय भाऊ, अरे हरी आपण चला, आपण पण हरी.
विजय भाऊ आपण देखील या. बापू आंबेकर वडकी पुणे यांचं देखील आगमन, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
फक्त बैलून सर तीन बादल्या, तीन एक बोकड आणि तीन गोडे आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
पालकरांचा बिनजोडचा बादशाह.
बिनजोड बिनजोड हनुमान प्रसन्न कुमार आयुष समर मालिक भोपर. फक्त बैलून सर तीन बादल्या, एक बोकड आणि तीन गोडे विजय आणि श्री विठ्ठल.
इथे पिंपळ्या झाडाखाली सगळी बैल बांधलेली आहेत मोठी मोठी. हा भुंगा आहे, हा फायर तिकडं काळ्या कलरचा येतो सरकार. 1 2 3 हा भुंगा आहे, 4 फायर. लखन
हाल भेटली बघ.
सरकार आहे तो, सरकार
हा का
सरकार.
त्याला ढाल पण भेटली रे.
गरुड्या दावडेकरांचा तुफान झालं तो पालेगाववाल्यांचा बादल तुकाराम सोना झाला.
ना गाडी आले असे तुफानी वेगाचा फेरा ना गाडी जमलेली आहे ना दोन्ही साईडला दोन गावठी.
आगावलीचा भरपट झाला. आदईचा बिरजा, कुशवलीकरांचा मार्तन, चिंचवलीचा नंद्या, गोलेवलीकरांचा रायफल, कुरुसवाड्याची भिंगी,
ते आंबा पडला गावठी बघ बघ गावठी.
आणि आता आलेल्या शर्यतीत प्रथम शर्यतीत डावी शर्यत. धन्यवाद.
चिक्या, माझगावकरांचा वायव, देवली बदलापूरकरांचा भारत, कुलगावचा योगी, काटेमधुली कल्याणचा बलमा, ओसाटणेकरांचा बिल्ला, कात्रपकरांची भिंगी, सरळगावचा राणा.
छोटा सर्जा गोटवाल्यांचा
आज
साठी गुगली सज्ज.
चला गोखले आले बघा, गोखले आले, सत्कार करा.
गुगली आले गुगली.
करंजारे पनवेलकरांची गुगली आली आहे, घ्या सन्मान घ्या.
आपल्या DSP वाल्यांचा सरपंच बघू.
तर आपले सरपंचाची शर्यत जमलेले.
संदीप देसाई आपण.
DSP करांचा सरपंच, पालेगावल्यांचा बादल.
हा काकोलेवाल्यांचा सूर्य आपलं देखील, त्यांचं देखील बैलाचं आगमन आपलं देखील.
21-22 सरपंच DSP करांचा. आपला तारचा मानकरी हरण्या.
चला निंबाळकर सरांची आणि राहुलभाईची गाडी निघाली. कोसगावला आम्हाला बैला करा आपण.
हरण्या, पालेकरांचा बादल. आयला आपली गाडी लय मागे अजून.
आणि आता शर्ती उजवी सर, धन्यवाद.
भन्नाट करते भन्नाट.
चला खुलेवाली गाडी करा, खुलेवाली.
आईला आणि नवीन झालेले
माझ्या वाघेश्वर प्रसन्न देवाल दिले मात्र देसाई आणि समीर दोन बाजू अर्धवट जोर झाले.
बाबू साहेब धन्यवाद.
बघा त्या बिंदुनाथ काल बरोबर प्रसन्न
पार्टी झाली.
आता शरद पेंडिंग आहे.
दुर्वा विशाल केणे.
कुठं दोन हेडून दिसताना मस्त वायर बोला नाही, वायर इगल आयचा भोग्याचा व्यापार झाला मग.